चाकण midc कंपनीत कामावर निघालेल्या महिलेला ओढून नेत बलात्कार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. तेरा मेच्या रात्री अकराच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी नराधम प्रकाश भांगरेला चोवीस तासात बेड्या ठोकण्यात आल्या. सत्तावीस वर्षीय महिला रात्रपाळीच्या कामासाठी निघाली होती. एका कंपनीत ही पीडित हेल्पर म्हणून काम करायची. मेदनकरवाडी येथील या कंपनीच्या अगदी जवळ ती पोहोचली. त्यावेळी नराधमाने तिला जबरदस्तीने शाळेच्या मागील बाजूस ओढून नेले. तिथे तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार करून मारहाण केली आणि कोणाला काही सांगितल्यास ठार मारण्याची धमकी दिली. महिलेने प्रतिकारही केला, आरोपीला चावाही घेतला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. मग तिथूनच निघालेल्या महिला कामगार आणि पुरुषांच्या मदतीने पीडितांनी चाकण पोलिसात याबाबत कळवलं. महिलेला सध्या वायसीएम रुग्णालयात उपचार सुरू असून नराधम प्रकाश भांगरेला बेड्या ठोकण्यात आल्यात. सीसीटीव्हीच्या आधारे त्याचा शोध घेण्यात चाकण पोलिसांना यश आले. तो सध्या मेदनकरवाडीमध्ये राहिला आहे. मात्र तो मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्याने याआधी असे काही कृत्य केलंय का याचा तपासही केला जातोय.
ही अ, मंगळवारी रात्रीची घटना आहे. रात्री साधारणतः अकरा वाजेच्या सुमारास अ, ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती. एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक पंधरा मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला. तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती, ते त्या मुलीने बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला. आणि युवतीला मग त्या इतर दुसरं जे कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली. चाकण पोलीस स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचारकामी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
आरोपीचं नाव काय आहे आहे आणि त्या दोघांची अ, आधी ओळख होती का किंवा त्यांच्याशी एकमेकांशी कॉन्टॅक्ट होता का?
आरोपीचं नाव प्रकाश भांगरे म्हणून आहे, एकवीस वर्ष वय आहे. मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे, अकोले तालुक्यात आहे. त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत. तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची सात ते आठ पथकं आणि स्थानिक Mhalunge police station, Chakan police station, Mhalunge police station या ठिकाणची चार पथकं अशा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ अठरा ते एकोणीस तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं.
आरोपी कुठे लपला होता का? कारण अ, काही तास तुम्हाला शोधायला लागले.
बरोबर आहे, अटक चुकवण्यासाठी तो लपलेला होता, परंतु सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि जे काही स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली त्याच्या आधारे त्याला अटक करण्यात आम्हाला यश आलं.